महिला दिवसाचं औचित्य साधून dharangaon नगरपालिकातर्फे डस्टबिन वाटपसह ट्रॅक्टरचे लोकार्पण मंत्री gulabrao patil यांच्या हस्ते लोकार्पण. जागतिक महिला दिनानिमित्त dharangaon नगरपालिकेच्या वतीनं स्वच्छ महाराष्ट्र अभियान नागरी 2 अंतर्गत व CSRच्या माध्यमातून 16,000 डस्टबिनचं महिलांना मोफत वाटप व स्वच्छता व्यवस्थापन सुधारण्यासाठी नव्या ट्रॅक्टरचं लोकार्पण पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री तथा पालकमंत्री gulabrao patil यांच्या हस्ते करण्यात आलंय. प्रत्येक घराला 2 डस्टबिन वाटप करण्यात येणार आहे, जेणेकरून ओला व सुका कचरा वेगळा करता येईल. जिल्ह्यात प्रथमच dharangaon नगरपालिकेनं राबवलेल्या या स्तुत्य उपक्रमाचे व मुख्याधिकारी रामनिवास झंवर व सहकाऱ्यांचे पालकमंत्र्यांनी कौतुक केलंय. तसेच dharangaon नगरपालिकेच्या हद्दीतील 31 महिला बचत गटांनी 100% कर भरून सुमारे 12 लाख रुपये म्हणजे 100% कर भरल्याबद्दल पालकमंत्री gulabrao patil यांनी त्यांचा सत्कार करून व प्रमाणपत्र देऊन त्यांचे अभिनंदन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याधिकारी रामनिवास झंवर यांनी केले. सूत्रसंचालन किरण पाटील यांनी केले तर आभार कार्यालय अधीक्षक भिकन पारधी यांनी मानले. यावेळी स्वच्छता निरीक्षक हैबतराव पाटील, कर निरीक्षक हितेश जोगी, सहाय्यक प्रकल्प संचालक तुषार सोनार, माजी नगराध्यक्ष अंजली विसावे, कल्पना महाजन, बचत गटाच्या प्रमुख पुष्पा सैंदाणे, महिला आघाडीच्या सुनीता पाटील, भारती चौधरी, दीक्षा गायकवाड आदी उपस्थित होते.
आज जागतिक महिला दिनानिमित्त आपण महिलांना शुभेच्छा दिलेल्या आहेत, तरी आपण महिलांसाठी यासाठी पुढील नियोजन काय?
हे बघा, या ठिकाणी dharangaon नगरपालिकेचे आमचे जे प्रशासक CO आहेत आणि त्यांची जी टीम आहे त्यांनी एक उत्कृष्ट काम या नगरपालिकेमध्ये करण्याचा प्रयत्न केला आहे. CSR फंडातून महाराष्ट्रामध्ये कोणी नगरपालिका ओला कचरा आणि सुका कचरा देण्याकरता 16,000 डस्टबिन वाटप करते, ही पहिली नगरपालिका असेल. मुख्यमंत्र्यांचा 100 दिवसाचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमामधला हा एक कार्यक्रम आहे. त्याचबरोबर पहिली ही नगरपालिका आहे जिथे बचत गटांनी करमुक्त होण्याकरता अग्रेसर भूमिका निभावलेली आहे. जे मुख्यमंत्र्यांचं स्वप्न आहे 100 दिवसाच्या कामकाजाचं, त्याच्यामध्ये मला तरी वाटतं की महाराष्ट्रामध्ये हे चांगले उपक्रम या ठिकाणी दिलेले आहेत. SBM तर्फे आपण या ठिकाणी ट्रॅक्टर वाटप करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे महिला सक्षमीकरणाकरता जे जे करता येईल ते करण्याचा प्रयत्न या पुढच्या काळामध्ये आम्ही करणार आहोत.
भाऊ, dharangaonच्या विकासात भर व्हावी म्हणून आपण तेली तलावाच्या विषयी काय?
ते सुशोभीकरणाकरताचा प्रस्ताव या ठिकाणी मागच्या काळामध्ये प्रस्ताव तयार झालेला होता. आता तो प्रस्ताव पाईपलाईनमध्ये आहे आणि येत्या दिवसामध्ये त्याला मंजुरी मिळेल आणि एक चांगलं छोटंसं गावा शहराच्या अंतर्गत पर्यटनाचं एक स्थळ असावं असे सगळ्या आमच्या पदाधिकाऱ्यांची इच्छा असल्यामुळे त्या ठिकाणी आम्ही त्याचं सुशोभीकरण करणार आहोत, पाणी स्वच्छ करण्याचा प्रयत्न करणार आहोत, बोटिंग वगैरे त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. छोटी त्या ठिकाणी बसण्याकरता एक व्यवस्था महिला पुरुषांकरता करणार आहोत आणि त्याच्यामध्ये निश्चितपणाने शहराच्या तरुणांना काम पण मिळेल, त्या ठिकाणी पर्यटनाचं स्थळ पण मिळेल आणि नगरपालिकेला कर पण मिळेल, हा आमचा उद्देश आहे.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी विनोद रोकडे, dharangaon, जिल्हा जळगाव.
Loknayak news.